सामान्य जनता मूलभूत गरजांसाठी आटापिटा करत असते. सामान्यांना आरोग्य, दळणवळण आदींसाठी झगडावे लागत आहे. मात्र काही वेळा VIP लोकांसाठी अशा सुविधा एका रात्रीत मिळतात. VIPंनी नेहमीच पब्लिक सेवांचा वापर केला तर त्यामध्ये निश्चित चांगल्या सुधारणा होतील. त्याचा फायदा सामान्यांना होईल. पण यासाठी खासदार, आमदार आदी VIP लोकांसाठी केंद्रात पब्लिक सेवेचा वापर खासदारांसाठी सक्तीचा राहील असा कायदा केंद्र सरकारने संसदेत पास केला पाहिजे. अशा कायद्यामुळे त्याचा फायदा सर्वसामान्यांना होऊन सर्वसामान्यांचे जीवनमान उंचावेल. यामुळे पब्लिक सेवेचा वापर खासदारांसाठी सक्तीचा असा कायदा करावा, अशी मागणी कल्याण लोकसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार अमरीश मोरजकर यांनी पत्रकार परिषदेत केली.
मला असं वाटतं की जर तुम्ही बघाल, सगळे मला आपल्याला सर्वात मोठा प्रश्न असतो की निवडून आल्यावर तुम्ही काय कराल. एका खासदाराचं सर्वात महत्त्वाचं काम म्हणजे पार्लमेंटमध्ये जाऊन लॉ अमेंडमेंट किंवा लॉ पास करणं, जो जनतेच्या भलेसाठी आहे. इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट झालं, ट्रान्सपोर्टेशन झालं, एकच एकच बिल फक्त पास करायचं आहे. जर तुम्ही बघाल, काल बापगावात आणि मुंबईमध्ये मोदीजी आले होते. मोदीजी आल्यामुळे मेट्रो 6 तास बंद होती, खोळंबा झाला, घाटकोपर स्टेशनवरची गर्दी पाहिली. पण एका दिवसामध्ये जर तुमचे रोड नीट करायचे असतील, जर तुमचे डिवायडर नीट करायचे असतील, जर ट्रान्सपोर्टेशन आणि हॉस्पिटलची सुविधा नीट करायची असेल, तर फक्त आणि फक्त एकच बिल पास करणं जरुरी आहे पार्लमेंटमध्ये. कंपल्सरी करा की एकही खासदार, आमदार ह्यांनी प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट करायची नाही. बघा रातोरात तुमचे हॉस्पिटल कसे सुधारतात. कंपल्सरी करा की आमदार, खासदार यांनी फक्त आणि फक्त पब्लिक ट्रान्सपोर्टच वापरायची. बघा रातोरात तुमचे रस्ते कसे सुरळीत होत नाही. 100% सांगतो, हा एक सिंपल कायदा तुम्ही पार्लमेंटमध्ये पास केलात तर तुमच्या देशात काय, तुमच्या पूर्ण वॉर्ड, तुमच्या अख्खा क्षेत्र एका रात्रीमध्ये कसा विकसित होईल याचं चांगलं उदाहरण काल आम्ही कल्याण बापगावात बघितलं आणि मोदीजी जेव्हा मोरबीच्या हॉस्पिटलला गेले होते तेव्हा आम्ही बघितलं. अपक्ष उमेदवारांबद्दल जे मिसकन्सेप्शन आहे ते मला सर्वात आधी खोडून काढायचं आहे, कारण सर्वात आधी हे परसेप्शन क्रिएट करणारे पण अपक्ष उमेदवारच असतात. कारण काही लोकांचं, मी तर म्हणेन जास्तीत जास्त अपक्ष उमेदवारांचं इंटेन्शन हेच असतं की त्यांनी पक्ष, सॉरी, त्यांनी एकतर मतं खावी किंवा त्यांनी अजून काहीतरी अर्थसंचयन करावं म्हणून. पण माझ्या मते या देशामध्ये जे आपण वेस्टमिन्स्टर पार्लमेंटरी सिस्टम आहे, तिकडे जेव्हा आपण तुमचे लोकल रिप्रेझेंटेटिव्हला इलेक्ट करताय, तुम्ही प्रधानमंत्रीला वोट करत नाही, तुम्ही मुख्यमंत्र्याला वोट करत नाही, तुम्ही ज्यांना वोट करता ते नंतर ठरवतात की त्यांचा नेता कोण असेल. तुम्ही मत देता एकाला आणि उद्या मुख्यमंत्री सकाळी उठून कोणतरी दुसराच होतो. अशा परिस्थितीमध्ये इंडिपेंडंट कॅन्डिडेट्स हा खूप मोठा रोल प्ले करू शकतात या देशामध्ये, असं मला ठाम वाटतं.
Bureau report, Kalyan, Aapla Vruth Prahar.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.